हे गुगल, सासूला मुठीत कसं ठेवायचं?
नवरा झिपऱ्याला धरून चे चल मग.
मग असं करते, जीवाला आल्याचं नाटक करून माहेरलाच जाते.
भावजया किंमत देते त्या का तिथं तुला?
अगं बाई, त्या तर मला गेले की नाक डोळ्यात मोडते त्या.
तू लय गुणाची मैना हाय ग.
मग काय करू आता? काय करते, गोव्याला जाते नवऱ्याला घेऊन फिरायला.
अगं तिथे फॉरेनच्या बाया येते त्या.
मग येऊ दे गे, त्या काय करत मला?
तुझा नवरा लय चाबरा हाय.
मग आता असं करते, नवऱ्याचं कान भरून वायलच राहतो.
तुझ्या आईला तसं केल्यावर तुला कसं वाटेल?
मग आता मी काय करू?
अगं जरा संसार नीट कर, आई बापाचं नाव कमव.
अगाय फोडावणे, तू नको सांगू मला कसा संसार करायचा ती. माझं मला कळतंय कसं करायचं ती.
भाकर तुकडा खाल्लाय का?
होय, खाल्लाय की.
मग जा धुणं भांडी करत बस. संसार जरा चांगला कर ग.
नको सांगू मला काय करायचं ती, माझं मी करते.